संगमनेरच्या अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालयात शिक्षण घेत असलेला NSUI Congress उपाध्यक्ष गौरव डोंगरे याचा 19वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संगमनेरच्या ऑरेंज कॉर्नर इथं मित्रमंडळांनी छोटेखानी कार्यक्रमात केक कापून गौरव डोंगरेचा वाढदिवस साजरा केला. फ्लेक्स बोर्डवर होणाऱ्या अनावश्यक खर्चाला फाटा देत खांडगाव इथल्या स्वयंप्रेरित बालकाश्रमात अन्नदान आणि धान्य वाटपाचं दान यावेळी करण्यात आलं.
Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you. Many many happy returns of the day. सुदिनं सुदिनं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं.
शिर्डी लोकसभा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सत्यजित तांबे, NSUIचे संगमनेर तालुका अध्यक्ष अजय फटांगरे तसेच संगमनेर क्रांतीवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष मुन्ना पुंड यांनी गौरव याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
गौरव डोंगरे हे जे आपले काँग्रेस युवाचे उपाध्यक्ष आहे शहराचे, त्यांनी आज आपल्या इथे येऊन स्वयंप्रेरित बालाश्रमातील वाढदिवसाच्या निमित्ताने या सर्व मुलांना जेवण दिलं, एक स्नेहभोजन दिलं, त्याचबरोबर मुलांना खाऊ दिला आणि संस्थेला आवश्यक असलेलं धान्य काय ते मुलांना नेहमी लागतं असं धान्य ते काही 100 किलो धान्य त्यांनी यावेळेस दिलं. आणि इथं त्यांचे सगळं मित्रपरिवार 30 ते 40 जण सगळे इथं आले आणि त्यांनी सर्वांनी इथं वाढदिवस साजरा केला आणि हा आनंद मुलांना दिला. याबद्दल मी संस्थेच्या वतीनं आणि आमच्या सर्व मुलांच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की असा वाढदिवस त्यांनी दरवर्षी इथं साजरा करावा. इथंच नाही, इतरही काही संस्था आहेत संगमनेरमध्ये का जिथं अशा मुलांना या गोष्टीची गरज आहे आणि ते यांच्या माध्यमातून, गौरवच्या माध्यमातून हे काम आता महाराष्ट्रभर आणि पूर्ण नगर जिल्ह्यात पसरणार आहे आणि या पद्धतीने या कामाची माहिती लोकांपर्यंत जाईल.
आज आमचे मित्र गौरवदादा डोंगरे यांचा वाढदिवस, त्या निमित्ताने क्रांतीवीर प्रतिष्ठानतर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
आमच्या सर्वांचे मित्र व आमच्या लहान भावाप्रमाणे असलेले गौरवजी डोंगरे यांना आज वाढदिवसानिमित्त संगमनेर तालुका युवक काँग्रेस, जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि असंच गौरव डोंगरे यांनी विद्यार्थी संघटनेतून चांगले विद्यार्थी आणि सगळं त्यांचे मित्रपरिवार असाच गोळा करत राहावा अशी शुभेच्छा देतो. तसेच त्यांना भावी कार्यास आणि त्यांच्या राजकीय वाटचालीस माननीय राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, आमदार सुनील डॉक्टर तांबे व आमचे युवा नेते सत्यजित तांबे यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना एकदा परत युवक काँग्रेसच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
यावेळी गौरव डोंगरे यानं रक्तदान करून नेत्रदानाचा संकल्पही केला. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, विधान परिषद सदस्य सुधीर तांबे, संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा दुर्गा तांबे, सत्यजित तांबे, NSUIचे शहराध्यक्ष निखिल पापडेजा यांनीही गौरव डोंगरेला शुभेच्छा दिल्या. तर स्वयंप्रेरित संस्थेला दिलेल्या योगदानाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी आभार व्यक्त करत गौरव याला जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. C24 ताससाठी प्रतिनिधी संदीप चव्हाण, संगमनेर.